हॅलो, प्रणाम, नमस्कार. तत्वगर्लचा तुम्हा सर्वांना पुन्हा प्रेमाचा नमस्कार. थंडी खूप वाढली आहे आणि थंडी म्हटलं की सर्वात जास्त घेतला जाणारा पेय म्हणजे चहा. अहो, चहा म्हणजे चहा असतो. कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. उन्हाळ्यात थंड, हिवाळ्यात उष्ण, तर पावसाळ्यात बहारदार असतो. कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. मुंबईत तो पिला जातो, पुण्यात घेतला जातो, कोल्हापुरात टाकला जातो, तर नागपुरात तो मांडला जातो. अहो, चहा म्हणजे चहा असतो. कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. क्षण आनंदाचा असो या आलेलं असो टेन्शन, आळस झटकायला लागतो तसाच थकवा घालवायलाही लागतो. कारण चहा म्हणजे चहा असतो. कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. काहीच काम नसताना पण चालतो आणि खूप काम असलं तरी पण चालतो. गप्पा मारताना जसा लागतो तसाच एकटेपणा मिटवायलाही लागतो. चहाला वेळ नसते, पण वेळेला चहाच लागतो. कारण चहा म्हणजे चहा असतो. अहो, कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. तर तुम्ही घेतला की नाही आपला आजचा चहाचा कप? असंच चहा आणि गप्पांचा आनंद घेत राहा. तत्वगर्ल पुन्हा येईल तुमच्यासोबत अशाच गप्पा मारायला. आणि हो, चहा जरूर सांगत घेऊन या. तर तवर हसत राहा, चहा पीत राहा आणि आनंदात राहा. Thank you, प्रणाम, नमस्कार, बाय.